श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार पितृदोष आणि त्यावर गुप्त रहस्यमय 20 तोडगे. गरुड पुराणामध्ये पितृदोष हा अत्यंत गंभीर दोष मानला जातो. ज्यांच्या कुळात योग्य विधीने श्राद्ध, तर्पण, दान किंवा पितृकार्य होत नाही त्यांना पितरांचा कोप होतो. त्यामुळे जीवनात आर्थिक संकटे, संतान सुखाचा अभाव, विवाहातील अडथळे, आरोग्याच्या समस्या आणि मानसिक अशांतता येते. गरुड पुराणात पितृदोष दूर करण्यासाठी काही अत्यंत रहस्यमय उपाय सांगितलेले आहे. पितृदोष कसा ओळखावा? तर गरुड पुराणानुसार पितृदोषाची काही स्पष्ट लक्षणे असतात. संततीचा अभाव किंवा अपत्याचे आजारपण, घरात सतत वाद, अशांतता आणि तणाव, आर्थिक अडचणी आणि उत्पन्नाचा अभाव, विवाहात विलंब किंवा वैवाहिक जीवनातील समस्या, पूर्वज किंवा वंश परंपरागत वस्त्र, चित्रे किंवा स्मृती अचानक खराब होणे, स्वप्नात पितर, नदी किंवा अपघातासारखी दृश्ये दिसणे. गरुड पुराणानुसार पितृदोष निवारण्यासाठी 10 गुप्त व प्रभावी उपाय आहेत. 1. महालय पक्षातील पितृतर्पण श्राद्धविधी. गरुड पुराणात असे सांगितले आहे की प्रत्येक वर्षी श्राद्ध पक्षात तिथीनुसार पितरांना अन्न आणि जल अर्पण करणे अनिवार्य आहे. हे न केल्यास पितृदोष वाढतो. 2. तिळांजली आणि जलतर्पण. प्रत्येक अमावस्येला तांदूळ, काळे तीळ आणि गंगाजल मिसळून पितृतर्पण करावे. हे विधी केल्याने पितर संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. 3. पिंडदान आणि गायत्री मंत्र जप. गयामध्ये गयातीर्थ पिंडदान करणे हा सर्वोत्तम उपाय मानला जातो. पिंडदान करताना ओम पितृभ्यो नमः हा मंत्र जपा. 4. वडाच्या झाडाखाली उपाय. गरुड पुराणात वडाचे झाड हे पितरांचे निवासस्थान मानले आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला वडाच्या झाडाच्या मुळाशी काळ्या तिळाने पितृतर्पण करावा. 70 दिवस रोज पाणी घालून ओम पितृदेवोभ्यो नमः जप करावा. 5. पंचबली पूजा आणि कौशिक यज्ञ. घरात दरवर्षी पंचबली यज्ञ आणि कौशिक यज्ञ करून पितरांना प्रसन्न करता येते. विशेषतः श्राद्ध पक्षात ब्राह्मण भोजन, गाईला चारा, कुत्र्याला अन्न आणि कावळ्यांना भोजन दिल्यास पितृदोष कमी होतो.
6. पिंपळ पूजन आणि दीपदान. प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम पितृभ्य नमः मंत्र जप करावा. पिंपळाच्या झाडाला पाणी घालणे पितृदोष शांतीसाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. 7. नारायण बळी पूजा. नारायण बळी ही अत्यंत प्रभावी पूजा आहे, जी पितृदोष निवारणासाठी गरुड पुराणात सांगितलेली आहे. त्र्यंबकेश्वर, नाशिक, गोकर्ण, उज्जैन, गया आणि ऋषिकेश येथे ही पूजा केल्यास पितर तृप्त होतात. 8. पितृसूक्त पाठ आणि गुप्त होम. पितृसूक्ताचा पाठ केल्याने पितृ शांत होतात आणि दोष कमी होतो. गुप्त होमामध्ये घी, काळे तीळ, मध आणि खडीसाखर टाकून हवन केल्यास पितृ तृप्त होतात. 9. कुशा आणि जलदान विधी. दर सोमवारी कुशा घेऊन पवित्र गंगाजल किंवा कोणत्याही नदीच्या पाण्यात कालवून 11 वेळा ओम पितृभ्य नमः मंत्र जपावा आणि नंतर जल प्रवाह करावा. 10. श्रीमद भागवतेचे 7वा अध्यायाचा पाठ. गरुड पुराणात सांगितले आहे की भगवद्गीतेचा 7वा अध्याय पितृशांतीसाठी अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक अमावस्येला किंवा श्राद्ध पक्षात याचा पाठ केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. विशेष गुप्त उपाय फक्त ज्ञानी साधकांसाठीच. गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे काही रहस्यमय उपाय आहे जे फक्त ज्ञानी साधकांसाठीच आहेत. 1. पितृगायत्री मंत्र जप. ओम सर्व पितृभ्य स्वाधाइभ्य स्वाहा हा मंत्र 108 वेळा जपल्यास पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. 2. चंद्रग्रहणाच्या रात्री गुप्त पिंडदान. गरुड पुराण सांगते की चंद्रग्रहणाच्या वेळी नदी किनारी किंवा घराच्या अंगणात गुप्तपणे पिंडदान केल्याने अत्यंत प्रभावी पितृशांती होते. 3. दर सोमवारी गाईला खिरीचा नैवेद्य द्यावा. गरुड पुराणानुसार 7 सोमवारी गाईला खीर अर्पण केल्यास पितृदोष शांत होतो. 4. दत्तात्रेय उपासना. ओम आणि पितृदोष निवारण मंत्र. ओम द्रा दत्तात्रयाय नमः हा मंत्र 108 वेळा जपल्यास पितृ संतुष्टी होतो. निष्कर्ष. गरुड पुराणात सांगितलेले हे उपाय अचूक आणि प्रभावी मानले जातात. योग्य श्राद्ध आणि विधीने पितृतर्पण, श्राद्ध, मंत्र जप आणि दान केल्यास पितृदोष दूर होतो आणि जीवनातील अडचणी नाहीशा होतात.
पितृदोष लागू नये यासाठी संपूर्ण माहिती आणि उपाय. तसेच पितृदोष लागू होणे म्हणजे पूर्वज असंतुष्ट राहणे किंवा त्यांच्या आत्म्यांना शांती न मिळणे. हे दोष जर कुंडलीत असतील तर आयुष्यात अडथळे, आर्थिक समस्या, मानसिक तणाव, वैवाहिक अडचणी, संतानसुखात विघ्न आणि इतर संकटे येऊ शकतात. म्हणूनच पितृदोष लागूच होऊ नये यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे. पितृदोष टाळण्यासाठी प्रभावी उपाय. 1. श्राद्ध आणि तर्पण विधी योग्य प्रकारे करणे. पितरांना शांती मिळवण्यासाठी दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. जर कोणत्याही कारणाने श्राद्ध न करता येत असेल तर दरवर्षी महालय श्राद्ध किंवा सर्व पितृ श्राद्ध आवश्यक करावे. प्रत्येक अमावस्येला तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. तर्पणासाठी गंगाजल, काळे तीळ, दूध, मध आणि कुश एका प्रकारचे गवत याचा वापर करावा. 2. पितरांसाठी पिंडदान करणे. गयाजी बिहार, प्रयागराज काशी, हरिद्वार, बोधगया, त्र्यंबकेश्वर नाशिक किंवा बद्रीनाथ येथे जाऊन पिंडदान केल्याने पितृदोष टळतो. जर त्या ठिकाणी जाऊन पिंडदान करणे शक्य नसेल तर गंगेत अर्घ देऊन पिंडदान करावे. घराच्या घरही गोमूत्र किंवा काळ्या तिळाने पिंड अर्पण करून प्रार्थना केली तरी पितरांची कृपा प्राप्त होते. 3. धार्मिक आणि पवित्र आचरण ठेवणे. आपल्या वडीलधाऱ्यांचा आणि गुरुजनांचा आदर करावा. आई वडिलांची सेवा करणे, वृद्ध आणि गरजू लोकांना मदत करणे हेच खरे पितृपूजन आहे. कोणालाही अयोग्य शब्द बोलू नये आणि कुणावरही अन्याय करू नये. 4. पिंपळ आणि वडाच्या झाडाची पूजा करणे. प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तिळाचे तेल आणि काळे तीळ वाहावेत. झाडाभोवती 7 फेरे मारून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम पितृभ्य नमः हा मंत्र जपावा. सकाळी किंवा संध्याकाळी वडाच्या झाडाखाली दीप प्रज्वलित केल्याने पितृदोष दूर होतो. 5. गायींना आणि पक्ष्यांना अन्नदान करणे. सकाळी गायींना गूळ, चपाती किंवा गूळ खाऊ घालणे. काळ्या कुत्र्याला गोड अन्न देणे.
कोवे म्हणजेच कावळ्यांना पितरांचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे कावळ्यांना दररोज अन्न द्यावे. गाय, कुत्रा, कावळा आणि मुंगी यांना अन्न दिल्यास पितृदोष कमी होतो. 6. विशेष मंत्र आणि जप. ओम श्री पितृभ्यो नमः या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करावा. शनिवारी आणि अमावस्येला ओम नमः शिवाय मंत्राचा 111 वेळ माळ जप केल्यास पूर्वज शांत राहतात. ओम पितृदेवाभ्याय स्वाहा नमः या मंत्राने तर्पण करणे अत्यंत लाभदायक आहे. 7. नारायण नागबळी पूजा करणे. कुंडलीतील पितृदोष असेल तर त्र्यंबकेश्वर, नाशिक, उज्जैन, गयाजी आणि प्रयागराज येथे नारायण नागबळी पूजा करावी. या पूजेमुळे पूर्वज संतुष्ट होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात. 8. घरात शुभ कर्म आणि धार्मिक कार्य करणे. दररोज घरात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. श्राद्धाच्या दिवशी भगवद्गीता, गरुड पुराण, रामायण आणि विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करावे. सोमवारी शिवलिंगावर पाणी आणि दूध अर्पण करावे, कारण भगवान शंकर हे पितरांना शांती देणारे देवता आहे. 9. गरीब आणि ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्र दान करणे. पितृपक्षात किंवा अमावस्येला गरीब, अनाथ, अपंग आणि वृद्ध लोकांना अन्नदान करणे अत्यंत पुण्यदायी आहे. ब्राह्मण भोजन आणि दक्षिणा दिल्यास पितरांची कृपा प्राप्त होते. 10. शनिदेवाची आणि हनुमानजीची उपासना करणे. जर पितृदोष शनीच्या अशुभ स्थितीमुळे असेल तर शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करावे. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा आणि सुंदरकांड पठण करावे. हनुमानजीची आणि शनिदेवाची कृपा असल्यास पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. 11. विशेष योग आणि कालमहत्व. सर्व पितृ अमावस्या, सोमवती अमावस्या आणि गंगा दशहरा या तिथीला विशेष तर्पण करणे अत्यंत प्रभावी आहे. या दिवशी गाय, ब्राह्मण आणि गरजू लोकांना अन्नदान करणे फारच फलदायी ठरते. निष्कर्ष: पितृदोष लागू नये यासाठी आधीच काळजी घेतल्यास भविष्यात कोणत्याही अडचणी येत नाही. पूर्वज संतुष्ट राहतील तर घरात सुख, शांती, आर्थिक समृद्धी आणि संतान सुख मिळेल. वरील उपाय नियमित केल्यास पितृदोष लागू न पडता संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.